आपण सर्वप्रथम गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण U I D A I असं सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येत आहे यू I D आयची. त्यामध्ये खाली माय आधार लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे मध्यभागी थंबच्या खाली लॉग इन ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून लॉग इन करायचे. त्यासाठी लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर आपण आपला आधार नंबर, खाली कॅपचा आणि log in with O T P या बटनावर क्लिक करायचं आहे. ओ log in with O T P बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईन, तो इथे टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर दोन नंबरला आपल्याला ऑप्शन दाखवेन डाउनलोड आधार, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला खाली कोपऱ्यात डाउनलोड असं बटन दाखवत आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपलं आधार कार्ड download होण्यास सुरुवात झालेली आहे. आपलं डाव आधार कार्ड download झालेलं आहे. खाली आपल्या नाव याला पी डी एफला पासवर्ड आहे, आपल्या नावाचे पहिले चार अक्षर आणि आपलं जन्म इयर टाकून.